नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, DISHA SOCIAL MEDIA प्रमुख निवेदक. बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहोत की सध्या महाराष्ट्रामध्ये जो एक कायदा आणि सुव्यवस्था अगदी ह्याचा ढोल वाजला जात आहे ह्या महाराष्ट्रामध्ये, तो विषय आहे बीड जिल्ह्यातला. बीड जिल्ह्यामधील मसनजोग गाव, ह्या गावचे सरपंच माननीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या हत्येमागे असणारे जे तिथल्या पोलिसांच्या म्हणण्यानुसार आणि जनतेच्या मागणीनुसार 6 आरोपी आहेत. त्या 6 आरोपीपैकी 3 आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, परंतु उरलेले 3 आरोपी जे आहेत हे आजही मोकाट असून त्या सरपंच देशमुख याच्या कुटुंबाला आज तगायत न्याय मिळालेला नाही. मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन केलेल्या कालच्या विधान भवनामध्ये त्यांनी बरचसं त्यामध्ये टालझकळ करण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षातील जवळजवळ सर्व आमदार, या आमदारांनी हा विषय एवढा जोराने पकडल्यावरही ह्या प्रश्नाला पाहिजे तशी दाद देणे किंवा कारवाई होणे ही या महाराष्ट्र सरकारकडून होत नाही आहे. ह्या संपूर्ण केशीचा अहवाल, त्या हत्येचा अहवाल या महाराष्ट्र राज्याचे एक अग्रसर असलेले आमदार की हमेशा की जे ह्या विधानसभेमध्ये प्रामुख्याने प्रत्येक विषयावरती जे आवाज उठवतात ते जितेंद्र आव्हाड ह्यांनी तर ह्या विषयाची आणि ह्या विषयामध्ये खुनामध्ये आरोपी असणारे जे आरोपी आहेत त्यांची पूर्ण कुंडली या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वाचून दाखवूनही त्यावरती ह्या नवनिर्वाचित सरकारला काही जाग आलेली दिसत नाही. मित्र हो, की या दोन्ही सभागृहामध्ये सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे दोन्ही सभागृहाचे जे विरोधी पक्ष नेते आहेत, मग विरोधी पक्ष नेते दानवे असतील, किंवा सगळे छोटे मोठे सिनियर आमदार ह्या लोकांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे, कारण ती गोष्टही तशी आहे. ह्या गोष्टीचा मेन सुरुवात अशी आहे की ह्या मसनजोगे गावामध्ये एका कारखान्याच्या वसुलीवरून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या वसुलीच्या दृष्टिकोनातून त्या कंपनीच्या व्यवस्थापनाला दमदाटी करण्यासाठी काही गुंड गेले होते. ते गुंड जात असताना त्या कंपनीचा सिक्युरिटी गार्ड असणारा जो बौद्ध समाजाचा आहे, त्या बौद्ध समाजाच्या तरुणाने, सिक्युरिटीने ह्या गुंडांना थोडासा तिथे आतमध्ये घुसण्यासाठी मज्जाव केल्यामुळे त्या सिक्युरिटी गार्डला मारलं, त्याला मारहाण केली. बेदम मारहाण केल्यानंतर स्वाभाविक त्या सिक्युरिटी गार्डनी आपल्या गावचे सरपंच, अर्थात हे आता ज्यांची हत्या झाली ते सरपंच देशमुख यांना त्यांनी फोन केला. फोन केल्यानंतर देशमुख त्या कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ आले, संपूर्ण पाहणी केली आणि त्या सिक्युरिटी गार्डला, कारण तो शेवटी गावातला असल्यामुळे त्याला कायद्याच्या बाबीतून सहकार्य करून त्या पोलीस स्टेशनला ह्या गुंडांची तक्रार करण्यासाठी गेले असता ही बाब या खून करणाऱ्या आरोपींना काय पचली नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याने टेळणी राखून या सरपंचाला हायवेलाच गाठून त्याला गाडीत भरलं, त्याला किडनॅप केलं, त्यानंतर त्याचे हात तोडले, पाय तोडले. एवढंच नव्हे तर त्याच्या छातीवरती उडा मारून मारून ऑन रेकॉर्ड, म्हणजे ज्याला आपण व्हिडिओ करतो, एखादी शूटिंग घेतो, ती शूटिंग करून त्याची हत्या केलेली आहे. आणि ही परिस्थिती संपूर्ण पोलिसांच्या निदर्शनात येऊन पोलिसांनी कारवाई केलेली नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवेदन केल्याप्रमाणे 3 आरोपी सध्या बंद आहेत, परंतु तिथल्या देशमुखांचं जे परिवार आहे आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातील आंदोलकांचं असं म्हणणं आहे की ह्या खुनाच्या मागे जो प्रमुख आरोपी आहे तो वाल्मिकी कराड. वाल्मिकी कराड हा मेन आरोपी आहे आणि तो वाल्मिकी कराड हा एवढा मोठा गुंडा आहे की अखंड बीड जिल्हा त्याच्या नजरेला घाबरतो.
त्याची पार्श्वभूमी अशी आहे की वाल्मिकी कराड हा नेमका कोण? तर वाल्मिकी कराड हा एकेकाळी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे ह्याच्या घरी काम करणारे एक सामान्य कामगार. मुंडे परिवाराशी संबंध असल्यामुळे, राज आश्रय असल्यामुळे सध्या तो आस्ती आस्ती गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीकडे घुसला आणि त्याच्यामध्ये आपलं नाव एवढं मोठं केलं की आज त्या बीड जिल्ह्यामधला प्रत्येक छोटा मोठा पुढारी किंवा छोटा मोठा कारखानेदार हा त्याच्याशी बैठका घेतल्याशिवाय आपला कारभार करत नाही. मित्र हो, दानवे आमदार, विरोधी पक्षनेते दानवे तसेच जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या म्हणण्यानुसार की हा कराड सध्या या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून माजी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा तो खास असल्यामुळे, त्यांच्या राज्य आश्रयात असल्यामुळे पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाही. तर मित्र हो, ह्या महाराष्ट्रामध्ये कायदा नावाची चीज काय शिल्लक आहे की नाही हाच प्रश्नचिन्ह उभा राहतोय. कराड जर 27 ते 28 केसेस त्याच्या नावावर असून तो खुल्लेआम फिरत आहे, खुल्लेआम आपली वसुली उभी करतो आहे, खुल्लेआम लोकांना दम देतो आहे, खुल्लेआम लोकांचे मुर्दे पाडतो आहे. आणि धनंजय मुंडेसारखे एक या महाराष्ट्रातले एक जबाबदार नेते किंवा मंत्री जर त्यांना अभय देत असतील तर ह्यापेक्षा दुसरी दुर्दैवाची गोष्ट या महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात नाही. तर आमची मागणी अशी आहे या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना तसेच महाराष्ट्र सरकारला की ह्या देशमुख, सरपंच देशमुखच्या परिवाराला सांत्वन करण्यासाठी अनेक नेते, अनेक राजकीय पुढारी, अनेक आमदार हे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या आई किंवा त्यांची पत्नी यांचं सांत्वन करत आहे आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका आश्वासित करत आहेत. परंतु आजच त्या मसानजोग गावामध्ये जे आजचे आघाडी आंदोलक जे आहेत मनोजजी जरांगे पाटील यांनी भेट दिलेली आहे आणि तिथल्या गावकऱ्यांच्या आंदोलनात ते सहभागी झालेले आहेत. आमचं प्रामाणिकपणे या महाराष्ट्र सरकारला एक विनंती आहे की हा कराड नावाचा जो गुंडा आहे हा बंजारा समाजाचा आहे.
आणि बंजारा समाजाचा तो गुंड असल्यामुळे अनेक बंजाऱ्यांचेही मुर्दे त्यांनी पाडलेले आहेत. गुंडाला जात नसते, धर्म नसतो, प्रांत नसतो, परंतु हे लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई जर झाली नाही तर उद्या कदाचित त्याला जातीय रंग लागून कुठेतरी ह्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या नंतर सध्या कुठेतरी बहुजन आणि जो सवर्ण वर्ग वापस कुठेतरी गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे, त्या गोष्टीमध्ये खीळ पडता कामा नये. हे कुठेतरी त्याला जातीचा वास निर्माण होऊ नये आणि उद्या जर जातीचा वास निर्माण झाला तर हा मेन आरोपी आणि हे गुंड यांच्यावर कारवाई सोडा तर नको ती एक प्रसंगाला या महाराष्ट्राला तोंड द्यावं लागेल. तर कृपा करून तो कराड नावाचा कोण गुंड आहे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन या 6च्या 6 आरोपींना जास्तीत जास्त कडवी सजा व्हावी आणि पुन्हा 25 वर्षे तरी अशी कुणी गैरहरकत करू नये याची एक भीती निर्माण व्हावी, कायद्याची भीती निर्माण व्हावी आणि हीच काळजी या महाराष्ट्र शासनाने घ्यावी ही आमची विनंती आहे. जय भीम.